तर मित्रांनो, काही दिवसापूर्वीच आपण आपल्या RK Property Newsवरती एक व्हिडिओ बनवला होता आणि ते व्हिडिओचं टायटल होतं कुणी घर घेता का घर असं म्हणायची वेळ म्हाडावर का आली. आणि तो व्हिडिओ मित्रांनो एवढा व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओचा इम्पॅक्ट एवढा झाला की त्याची कुठंतरी दखल म्हाडाकडून घेण्यात आलेली आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये मी जे, जे काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले होते त्याच्यापैकी बऱ्याच प्रश्नावरती म्हाडाने सोल्युशन काढायला सुरुवातसुद्धा केलेली आहे. आणि नेमकं काय म्हाडाकडून पावलं उचलली गेली आहेत, जे काही सध्या कोकण मंडळाची लॉटरी आहे त्यातील जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हाडाकडून नेमकं काय पावलं उचलली गेली आहेत या संदर्भात आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, खरं तर आपण म्हाडाच्या कोकण मंडळाबाबत एक आपण एपिसोड केला होता, त्याच्यात सांगितलं होतं की म्हाडाची घरे किंवा कोकण मंडळाची घरे का विकली जात नाहीयेत, साईटवरती अनेक अडचणी आहेत, सॅम्पल फ्लॅट पाहताना अडचणी आहेत, लोकेशन सापडत नाहीयेत, किंबहुना घरांच्या किमतीबाबत असेल किंवा तेथील सोयीसुविधेबाबत असेल, हे अनेक विषयावरती आपण सातत्यानं माहिती पाहत आलेलो आहोत. किंबहुना जे काही पी एम आयची घरे, जे आपण पाहिलं की पी एम आयची घरेच रिकामी आहेत, तर खोनी, गोठेघर, शिरढोण, भंडारली या ठिकाणी आपण व्हिजिट केलेली आहे. इव्हन विरार, बोळींज याही ठिकाणी आपण व्हिजिट करून तेथील प्रकल्प सगळे दाखवलेले आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की ही घरे का विकली जात नाहीत, कारण जे काही सर्वसामान्यांवरती माहिती माहिती पोहोचणं आवश्यक आहे किंवा म्हाडाच्या माध्यमातून जी काही माहिती पोहोचणं, आता म्हाडाकडून आपण सांगितलं की म्हाडाकडून एक वेगळं कॅम्पेन चालवलं जाणार आहे, त्याच्यामध्ये लोकांसाठी जाहिरात केली जाणार आहे एक डिसेंबर ते दहा डिसेंबरच्या दरम्यान असं सांगितलं होतं आणि ते कॅम्पेन कुठे आता म्हाडाकडून सुरुवात करण्यात आलेली आहे. त्याच्यात मी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच केला होता की म्हाडाकडे सगळ्यात सुपर पॉवर आहे आणि ती म्हणजे Facebook, Youtube, Instagram जे काही पेजेस आहेत, तुमचं Twitter असेल, हे सगळे एक्स, त्याला आपण एक्स म्हणतो, तर हे सगळ्या पेजेसचा म्हाडाने प्रॉपरली जर उपयोग केला तर त्याच्यावर जास्त खर्च न करता कमीत कमी खर्चामध्ये, कमीत कमी वेळामध्ये सर्व जास्तीत जास्त सर्वसामान्य पोहोचण्याचा तो एक मार्ग असल्याचं मी सांगितलेलं होतं. प्रथम आपण पाहूया मी त्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं. इथे अजून काही गोष्टी म्हाडाकडून लॅप्स होत आहेत का काय असं दिसते, कारण इथे कुठेही सोशल माध्यम जे काही सोशल मीडिया असतं त्याच्या माध्यमांचा जास्तीत जास्त उप उपयोग करताना कुठेतरी दिसून येत नाही. साधारण उपयोग उदाहरण झालं मित्रांनो, तर यूट्यूब हे एवढं चांगलं माध्यम आहे, पण यूट्यूबच्या माध्यमातून का मग म्हाडा प्रयत्न करत नाही किंवा म्हाडाकडे खूप चांगला पर्याय मित्रांनो सोशल मीडिया, सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हाडाकडून ह्या सगळ्या गोष्टी खरंच केल्या जाऊ शकतात. साधारण उदाहरण द्यायचं झालं तर मुंबई लॉटरीमध्ये जे काही कॅम्पेन म्हाडाने चालवलं खूप उत्तमरित्या आणि अतिशय चांगल्या प्रकारे ते कॅम्पेन चालवलेलं होतं आणि त्यावेळी सुद्धा त्यांनी जेवढं लोकांपर्यंत पोहोचता येईल तेवढं लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न मुंबई मंडळाने मात्र केल्याचं दिसून आलेलं आहे. त्यांनी सॅम्पल फ्लॅट म्हणा किंवा इतर काही माहिती म्हणा ते सातत्यानं टाकत होते, पण तशी धडपड कोकण मंडळाकडून होताना दिसत नाही. आता एक जबाबदारी म्हणून तरी निदान हे कॅम्पेन त्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून जेवढं शक्य होईल तेवढं बंबर्ड करणं आवश्यक होतं, जे केलं जातं. सामान्य माणसाला काय पाहिजे हो, साध्या गोष्टी पाहिजे, त्यांना एक रिस्पेक्ट पाहिजे, त्यांना एक सन्मान पाहिजे. मग जर तो तुम्ही त्यांना दिला साईटवरती तुम्ही गेलात, बघायला तुम्ही अलाउड केलं, माहिती दिली, आदरानं बोललात, तर नक्कीच सर्वसामान्यांच्या मनावरती याचा परिणाम नक्कीच होतो. तर एकंदरीत आता कुठेतरी या व्हिडिओची दखल म्हाडाने घेतलेली आहे आणि नुकतीच म्हाडाने वेगवेगळ्या प्रकल्पांचे व्हिडिओज त्यांच्या Facebook पेजवर किंवा यूट्यूब चॅनलवरती टाकायला सुरुवात केलेली आहे आणि ही बाब कुठेतरी प्रशंसनीय आहे असं आपण म्हणू शकतो, कारण जी काही म्हाडाची घरे आहेत ती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचली पाहिजे हाही आमचा एक शुद्ध हेतू होता. असं नाही की आम्ही तुम म्हणजे म्हाडाने आम्हाला व्हिडिओ पाठवावेत, आम्ही आमच्या चॅनलवरून ते टाकावेत आणि त्याच्यावरती आमचे व्ह्यूज यावेत, आम्हाला त्याच्यातून पैसे मिळावेत, हा उद्देश मुळीच नव्हता. जेन्युअन एवढंच होतं मित्रांनो की ही कुठल्याही परिस्थितीत मी असंही सांगितलं की RK Property News नाही, जेवढे यूट्यूब असतील, जेवढे यूट्यूबर्स काम करतायत, ज्या काही आपल्याला म्हणजे जिथे जिथे आपल्याला ज्या काही बाबींचा, ज्या काही माध्यमांचा वापर करता येईल, शक्य तेवढ्या माध्यमांचा वापर करून ही घरे सर्वसामान्यपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये अधोरेखित केलं होतं मित्रांनो की नक्कीच Facebook, YouTube हे दोन माध्यम म्हाडाकडे आहेत ज्याच्या माध्यमातून ते जाऊ शकतात. पण आपण मागील काही दिवसापासून जर व्हिजिट केली तर कोकण मंडळाचे व्हिडिओ जास्त आपल्याला दिसले नाही. जसं मुंबई मंडळाने कॅम्पेन चालवलं होतं की प्रत्येक वेळेस ते नवीन नवीन प्रकल्पाचे व्हिडिओज टाकायचे, माहिती टाकायचे, तसं कोकण मंडळाचे काही अपडेट पाहिली, काही पोस्ट पाहिल्या तर इतर पोस्ट दिसत नव्हत्या. पण कालपासून मात्र म्हाडाने किंवा आता नेमकंच म्हाडाने या चॅनलवरून किंवा या Facebook पेजवरून त्यांनी वेगवेगळे व्हिडिओज दाखवायला तयार दाखवायला सुरुवात केलेली आहे. मी फक्त काही ग्लिम्स दाखवतो मित्रांनो, काही शॉर्टकट व्हिडिओज दाखवतो. त्या आता या ठिकाणी आम्ही त्या व्हिडिओचा काही भाग दाखवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो, आम्ही तो अपलोड केला होता चॅनलवरनं, पण त्याच्यानंतर या व्हिडिओच्या त्या पार्टसाठी कॉपीराईट आलं होतं आणि कॉपीराईट आल्यामुळं पुन्हा तो भाग आम्ही रिमूव्ह करून, म्हणजे हा व्हिडिओ डिलीट करून पुन्हा तो भाग रिमूव्ह करून पुन्हा आम्ही हा व्हिडिओ एडिट करून परत पुन्हा एकदा अपलोड केलेला आहे. त्याच्यामुळं जे काही व्हिडिओज अपलोड केलेले आहेत म्हाडाने Facebook पेजवरती ते व्हिडिओज आम्ही तुम्हाला ह्या चॅनलवरून दाखवू शकत नाही, कारण त्याला ऑलरेडी कॉपीलाईट कॉपीराईट स्ट्राईक येत आहे. पण तुम्ही नक्कीच त्या चॅनलला व्हिजिट करू शकता. आता अतिशय महत्त्वाची बाब मित्रांनो, या यासाठी जे काही कॅम्पेन चालवलं जात आहे त्या संदर्भात म्हाडाच्या मुख्याधिकाऱ्यांनी काय सांगितलं बघा. विरार येथील जीवदानी देवी मंदिर, विरार चर्च, वसई चर्च या ठिकाणी, तसेच विरार रेल्वे स्थानक, वसई, ठाणे, बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर, वाशी, पनवेल, डोंबिवली, कर्जत, कल्याण या रेल्वे स्थानकावर स्टॉल्स आहेत. दहा रिक्षांमधून प्रकल्पाची माहिती दिली जाणार आहे. आता नेमकं हे स्टॉल जे काय मित्रांनो, त्या स्टॉलवरती तुम्ही पृथ्वी जाऊन या योजनेची माहिती नक्कीच घेऊ शकता. स्टॉल्स कुठे कुठे आहेत असं असं जर विचारलं तर वसई विरार महानगरपालिका, मीरा भाईंदर, उल्हासनगर, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणे आणि पालघर महापालिकेच्या कार्यालयामध्ये हे स्टॉल्स उपलब्ध आहेत. त्याशिवाय पालघर, ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात व ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयात आर टी ओ ऑफिसमध्ये सुद्धा आणि कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा हे स्टॉल्स उपलब्ध आहेत. त्याशिवाय वसई, उल्हासनगर, पालघर, कल्याण येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयात तसेच अंबरनाथ तहसील कार्यालयात, महापे एम I D सीमधील प्रशासकीय अधिकारी कार्यालयात हे सगळे स्टॉल्स उपलब्ध आहेत. तेथे जाऊन तुम्ही या प्रकल्पाची संपूर्ण माहिती घेऊ शकता.
तर एकंदरीत तुम्हाला हे सगळे व्हिडिओज पाहायचे असतील तर म्हाडाचे जेवढे काही सोशल मीडियाचे पेजेस आहेत तेवढे ते सुद्धा आपल्याकडे म्हाडाने पाठवलेले आहेत. म्हणजे म्हाडाकडून आपल्याला ते पेजेस प्राप्त झालेत मित्रांनो. तर यूट्यूब पेज, यूट्यूब चॅनल असेल, Facebook पेज असेल, जेवढे Instagram पेज असेल, जेवढे सोशल माध्यमं आहेत म्हाडाची, सगळ्या माध्यमांची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कृपया त्या पेजला फॉलो करा, त्या पेजवरती व्हिजिट करा. म्हाडाचं यूट्यूब चॅनल असेल, Facebook चॅनल असेल, त्याच्यावर तुम्ही माहिती घ्या. नक्कीच ही माहिती तुमच्या उपयोगाची पडू शकते. ही RK Property News कडून खरंच कळकळची विनंती आहे. मी पुन्हा सांगतोय, सगळे सोशल मीडियाचे लिंक, सोशल मीडियाचे पेजेसची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याशिवाय तुम्हाला इतर जी काही माहिती आहे, आवश्यक माहिती आहे, तुम्ही कमेंटच्या माध्यमातून साम-, सांगत चला, आम्ही त्याच्यावरती नक्कीच व्हिडिओज बनवत राहू. खरंच म्हाडाकडून म्हाडाचं मी अभिनंदन करू इच्छितो की त्यांनी आमच्या व्हिडिओची दखल घेऊन किंवा, अ, सर्वसामान्यांचा विचार करून हे सगळे पावलं उचला, उचलायला सुरुवात केलेली आहे. आता जसे म्हाडाने खोनी, गोठेघर, शिरडोन किंवा भंडारलीचे व्हिडिओ टाकले, त्याचप्रमाणे जे काही वीस टक्के सर्वसमावेशक योजना आहे जी खाजगी विकास संघ आहे त्याचे व्हिडिओ त्यांनी फेसबुकवरती टाकावेत, जेणेकरून मग आम्हाला सुद्धा साईटवर जाऊन तेथील अपडेट घेणं, तेथील माहिती देणं, वन वन फिरणं, ते घरं शोधणं, प्रकल्प शोधणं, पुन्हा, अ, सॅम्पल फ्लॅट, हे सगळे प्रॉब्लेम्स आमचे सुद्धा सॉल्व्ह होतील आणि म्हाडाचे सुद्धा सॉल्व्ह होतील आणि म्हाडाला सुद्धा जे जेन्युअल अर्जदार आहेत, ज्यांना खरंच घरांची गरज आहे, तेथपर्यंत पोहोचता येईल. पुन्हा एकदा म्हाडाला सर्वसामान्यांकडून खूप खूप धन्यवाद. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.